सध्या राजकारणाचा चिखल झाला असून यातून महाराष्ट्राला बाहेर काढण्यासाठी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी इच्छा व्यक्त करत मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. मनसेचे Ambernath जिल्हा उपाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी याबाबतची पोस्ट सोशल मीडियावर केली असून ही पोस्ट चर्चेचा विषय ठरली आहे. मागील काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का याबाबतच्या चर्चा सुरू झाल्या असून अवघ्या महाराष्ट्राचं याकडे लक्ष लागलंय. मुंबईत आणि Ambernath मध्ये आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे एकत्रित बॅनर सुद्धा शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून लावण्यात आले होते. आता यापुढे जात Ambernath चे मनसे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी हे दोन भाऊ एकत्र येण्यासंदर्भात सोशल मीडियावर पोस्ट केली असून महाराष्ट्राच्या हितासाठी या दोन भावांनी एकत्र यावं अशी महाराष्ट्राप्रमाणेच आम्हा कार्यकर्त्यांचीही इच्छा असल्याचं शैलेश शिर्के यांनी सांगितलंय.
<clears throat> आम्ही पोस्ट टाकली होती. आता आम्ही जेव्हा सामान्य माणसांमध्ये सर्व शहरांमध्ये Ambernath, उल्हासनगर, badlapur इकडे जेव्हा फिरत असतो तेव्हा प्रत्येक सामान्य माणूस, प्रत्येक मराठी माणूस हा आम्हाला सांगत असतो का दोघा भावांनी एकत्र यायला पाहिजे. या भावनेने मी ती पोस्ट टाकलेली आहे. पोस्ट टाकण्यामागचा उद्देशच आहे का दोघं भाऊ जर एक झाले तर महाराष्ट्रात कोणाचीच गरज आपल्याला लागणार नाही. या उद्देशाने मी माझ्या भावना त्या व्यक्त केलेल्या आहेत. पण निर्णय घेणं हा सर्वस्व अधिकार आमच्या साहेबांचा आहे आणि ते घेतील तो आम्हाला मान्य आहे. भाजप दरवेळेला काहीतरी चांगलं होत असते, त्याच्यामध्ये साहेबांना भेटून आमच्या खोडा घालत असतात. ही त्यांची संस्कृतीच आहे, बोलायचं एक आणि करायचं एक. तर त्यांना जे काय उत्तर साहेबच देतील आमच्या.